रत्नागिरीमध्ये मध्यरात्रीपासनं पावसाच्या सरी कोसळत आहेत. पावसाचा जोर कमी असला तरी सुद्धा सातत्यानं पाऊस पडतो आहे. सर्वाधिक पाऊस हा गुहागर तालुक्यामध्ये तर सर्वात कमी पाऊस हा मंडणगड तालुक्यामध्ये नोंदवला गेला आहे. आणि याच विषयी आपण ताजे अपडेट्स घेऊयात. प्रतिनिधी राजन चव्हाण सध्या रत्नागिरीमधून आपल्या सोबत आहेत. राजन, आत्ताची सध्याची पावसाची नेमकी काय स्थिती आहे? आजसाठी काही अलर्ट आहे का?
मध्ये चालू आहे आणि या पावसाबरोबरच आता वादळी वाऱ्याचाही समावेश आहे. आज रत्नागिरी जिल्ह्याला ऑरेंज अलर्टचा इशारा आहे आणि एकंदरीत आपण पाहिलं तर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 65% पाऊस हा पूर्ण झालेला आहे. गतवर्षीच्या तुलनामध्ये आपण जर पाहिलं तर 17% अधिक पाऊस झालेला आहे. जिल्हा नियंत्रण कक्षाच्या अहवालानुसार सर्वाधिक पाऊस हा आता गुहागर तालुक्यामध्ये पडलेला आहे आणि सर्वात कमी पाऊस हा मंडणगड तालुक्यामध्ये पडलेला आहे. पण सध्या पावसाची जर आपण बघितली परिस्थिती तर वादळी वाऱ्यासह पाऊस होताना दिसत आहे. पावसाचे प्रमाण जरी कमी असेल तरी पण वाऱ्याचे प्रमाण अधिक आहे आणि सरी ह्या जोरदार जिल्ह्यामध्ये बरसत आहे. यामुळे आता लावणी कामे सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये येताना दिसत आहेत आणि शेतकरी वर्ग आता अंतिम टप्प्यामधील लावणी कामाला सुरुवात करताना दिसत आहे. गुरु.
धन्यवाद राजन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर रत्नागिरीमध्ये सातत्यानं पाऊस सुरू आहे.